नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात भूमी अभिलेख विभागाच्या मनमानी कारभाराविरोधात शेतकऱ्यांचा संताप, टाळेठोक आंदोलनाचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा. कोरेगाव तालुक्यात साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू होऊन महिनाभर होत आला असताना ऊसतोड झालेल्या शेतकऱ्यांनी शेतमोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयाची धाव घेतली आहे. मात्र कार्यालयातील वर्षानुवर्षे एकाच खुर्चीवर घट्ट बसलेल्या कर्मचाऱ्यांची मक्तेदारी, उद्धट वागणूक आणि मनमानी यामुळे शेतकरी अक्षरशः त्रस्त झाले आहेत. यावर जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांनी तातडीने लक्ष न दिल्यास कार्यालयास टाळेठोक आंदोलन छेडण्याचा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी सोमवारी दुपारी 3 वाजता दिला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कोरेगाव तालुका अध्यक्ष जीवन शिर्के यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रांताधिकारी प्रमोद कुदळे, महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी व पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांना निवेदन सादर करून वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. तुकाराम शिर्के, मोहन झांजुर्णे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष राजेंद्र शिर्के, लक्ष्मण झांजुर्णे, प्रशांत साळुंके, विजय झांजुर्णे, अरविंद ताटे, शंकर ताटे, वैभव जगदाळे, तात्या बर्गे व जावेद मुलानी आदी कोरेगाव तालुक्यातील विविध गावातील शेतकरी उपस्थित होते. पत्रकारांशी बोलताना शिर्के यांनी महसूल विभागातील निष्क्रियता आणि प्रशासनातील शिथिलपणा यावर थेट प्रहार केला. कोरेगाव तालुक्यात महसूल प्रशासन म्हणजे केवळ कागदोपत्री अस्तित्व आणि नावालाच राहिले आहे. प्रशासनाचे कोणत्याही विभागावर नियंत्रण उरले नाही. भूमी अभिलेख विभागात वर्षानुवर्षे सुरू असलेला सावळा गोंधळ, स्वयंघोषित कर्मचाऱ्यांची मक्तेदारी, चुकीच्या मोजण्या, भ्रष्टाचाराच्या तक्रारी, पैसे घेऊन कामे करण्यात येत असल्याचे आरोप यामुळे शेतकऱ्यांची कामे रखडत आहेत. कर्मचाऱ्यांची संख्या पुरेशी असूनही कामाचा ढिगारा वाढतच चालला आहे. प्रभारी अधिकाऱ्यांवरच सर्व भार टाकला जात असल्याने अकार्यक्षमता अधिक ठळकपणे जाणवत असल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. मात्र प्रशासन दुर्लक्ष करत आहे, असा आरोप शिर्के यांनी केला आहे. कोरेगाव तालुक्यात ऊसाचे क्षेत्र मोठे असल्याने शेतकऱ्यांना पुढील पिकांचे नियोजन करण्यासाठी तातडीने शेतमोजणीची गरज आहे. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांनी तातडीने कोरेगाव येथे येऊन शेतकऱ्यांच्या अडचणी प्रत्यक्ष ऐकाव्यात, अन्यथा कोरेगाव भूमी अभिलेख कार्यालयात शेतकरी संघटनांच्या शैलीत टाळेठोक आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिर्के यांनी दिला आहे.
शेतकऱ्यांच्या असंतोषाचा ज्वालामुखी फुटण्याआधी प्रशासनाने जागे होऊन कार्यपद्धतीत सुधारणा करणे अत्यावश्यक आहे. मात्र झोपेची सोंग घेतलेल्या प्रशासनाला कोणताही फरक पडत नाही. त्यामुळे आंदोलन केल्याशिवाय प्रशासन जागे होणार नाही, असेही शिर्के यांनी नमूद केले आहे.
उदाहरण सांगतो, आमच्या गावात जो 12 एकराचा त्यात मी बी आहे, असं 12 एकराचा सातबारा आहे आणि त्यात आत्ता नाही म्हटलं तर किती खातेदार आहेत?
त्यात असेल की 20 ते 25 असेल.
25 जण आहेत. ऐका, विषय काय झालाय, अंतर्गत वाद आहेत का?
हां, तुम्ही सांगा मला.
आणि शासन काय म्हणतंय की 200 रुपयात सहहिस्सेदाराची मोजणी करून द्या, पण तुमचं अजून डिपार्टमेंट काय म्हणतंय की आम्ही फक्त गटच मोजून देणार, जो काय 12 एकराचा सहहिस्सेदाराचं. ऐका की जाधव साहेब, मॅडम गरज मॅडम होत्या, त्यांना मी विचारलं तर ते म्हटले जार झाला नाही आमच्याकडे.
सांगतो सांगतोय मी आता काय आहे. जिरायत 20 गुंठे असेल तर त्याला पोटहिस्सा करता येतो. त्याची हद्दकायम मोजणी झाली पाहिजे आणि पोटहिस्साला आपण करून घेतो. आता तुम्ही जे म्हणता 200 रुपयात पोटहिस्सा, तर ते एकाच घरातली माणसं असतील आणि तुमचं रजिस्टर वाटपत्र असेल, ते तहसीलदार करून आलं तर ती प्रत्येक हिस्साला 200 रुपये घेऊन हे करता येतंय. पण ते तुमचं वाटपत्र जसं तिकडून आलं पाहिजे.
मग अशी प्रकरणं किती आले आणि किती तुम्ही निपटारा केलाय?
नाही आले, नाही नाही आले असे प्रकरण.
म्हणजे एक ऐकाय ना, विषय काय आहे हो का साहेब, ऐका, हा प्रकरण येतील, तुम्ही सध्या बाहेर लावले का हो तुम्ही तसं की 200 रुपये मध्ये पोट हिस्सा करून?
असे आले असे प्रकरण नाहीत ना. ह्याची GR आल्या का?
आज मला काय म्हणायचं, नागरिकांचे सनद सूचना
त्याची अंमलबजावणी वरिष्ठ ऑफिसलाच आहे ना ना.
GR आल्या का? 200 रुपये GR मोजणी करायची ना, अजून GR आले नाही.
हा हो का, जमाबंदी तुमचे जे हे
अंमलबजावणी
पैसे भरून घेता. आता मला एक सांगा की पाकिटाचा खर्च कोणी करायचा हो? त्याला तिकीटाचा आणि पाकिटाचा,
खरं नियमानुसार ऑफिसनंच दिली पाहिजेत तिकीट.
बरोबर? मग कोणाकडून तुम्ही घेता पाकिट आणि तिकीट?
तिकिटाचं नाही नाही घेत असतो आपण, पण खरं तिकीट
आपल्याला तसं अनुदान म्हणजे पाकेट पोस्टेज यायला पाहिजे ना वर्ण शासनाकडून.
काय होतं वर्ण पोस्टाच्या
जरा मोठ्यानं बोला जाधव साहेब,
साहेब, भ्रष्टाचार बर का इतका मोठा चालला आहे, नुसता एवढाच नाही.
जरा मोठ्यानं बोला, मोठ्यानं जरा ऐकायला द्या.
आज मोजणी सुद्धा आहे का नाही, एखाद्याचं रान सरत असतं, काय असतं, त्याला शंका असती, तो जेवण सुद्धा देतो, पैसे देतो, काय काय गोष्टी घडलेल्या आहेत त्या. तुमच्यातलेच काय कर्मचारी आहेत पैसे घेणारे आणि त्या शेतकऱ्यावर अन्याय करणारे भेद आम्ही पुरावनीशी दाखवू तुम्हाला. आणि खरी परिस्थिती आहे आज. आता एखाद्या शेतकऱ्याचं रान वाढतंय, त्याला शंका आली की त्यानं नोटीस दुसरं काढायचंच नाही. अशी सुद्धा प्रकरणं माझ्याकडे आहे ती की त्याला नोटीसच काढलं नाही आणि अचानक आलोय मोजणी करून घेतली.
नाही, अचानक जाता येणार सर. त्याला पहिली इंटिमेशन दिली पाहिजे किंवा नोटीस दिली पाहिजे, हे केलं पाहिजे.
आहे नोटीस, पण अंतिम हद्द कायमचं नोटीसच बजावलेलं नाही.
जे जे करत नसतील ते चुकीचं करतात,
हा, म्हणजे असे कर्मचारी आहेत.
चुकीचं आहे ते करणं. तर परत नोटीस ही हद्दीची दिलीच पाहिजे, हे नियमामध्ये आहे. जे करत नसतील ते चुकीचं करतात.
आता आपला स्टाफ किती लोकांचा इथं, म्हणजे कर्मचारी नियुक्त म्हणतोय मी.
हे बघा, 2 मिनिटं, हे बघा, 3 सिटी सर्वेला आहेत आणि
3 नंबर नाही नाही, पण 3 नंबर हे आहेत ना प्रतिनियुक्तीवर आहेत म्हणजे रिक्तच नाही.
आहे की हा 3 नंबर देशपांडे मॅडम सातारा ऑफिसला आहेत, तिथं
सांगतोय का पुजाऱ्यांनी शेवटचं त्यांना निलंबित केलं, त्याच्या अगोदर 20 ते 25 मोजण्यांचे डॉक्युमेंट जमा केलेले नाहीत, बरोबर आहे का? मग त्या 20 ते मोजणे जेव्हा माणसाचा जर केस चालू आहे तिथं प्रांत ऑफिसला आहे का की त्या मोजण्या त्वरित कॅन्सल करण्यात याव्यात का?
गेला आहे. आता एक माणूस त्यासाठी नेमलेला आहे सर्वेअर. काय
ज्या मोजण्या ज्या आहेत ना अशा आहेत, ह्यांचा नकाशाच नाही तरी मोजणी केली आहे. कशाच्या आधारे मोजणी केली त्या पुजारींनी? मला सांगा.
पण हाती दाखवल्या का?
दाखवलं ना, त्यामुळे केस पडली ना.
ह्यांना न
संपादन सहित
हो, संपादन नाही दाखवलं, संपादन दाखवलं नाही ते.
संपादन सोडून तुमचं दाखवलं का?
दाखवलं ना,
दाखवलं, मध्येच दाखवलं,
कशाच्या आधारे?
काहीच आधार नाही त्याला, नकाशाच नाही.
ती दाखला केलं ना.
तुमच्याकडे दाखला यांच्याकडे घेऊया.
सुमोटो करू शकत नाही.
ऐका, तो विषय कसा.
त्यांचा आपल्या नकाशात त्यांनी सूचीच दाखवली नाही. नकाशात सूचीच दाखवली नाही, अतिक्रमण दाखवलं नाही ना. अहो, शेजारच्या दाखला नाही एवढं स्वतः अतिक्रमण.
ओके.
जीवन शिर्के, स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष. आज आपल्या कोरेगाव भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध मागणीसाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित झालो. निवेदन देण्याचा मागचा एकच हेतू की जे आपल्या कोरेगाव तालुक्यामध्ये जे आपले शेतकरी शेती करतात, प्रत्येक शेतकऱ्याचे आज बऱ्यापैकी बांधावरून भांडणे आहेत आणि ते भांडणं मिटवत असताना जे काय ते गावचे तंटामुक्ती असतील किंवा सरपंच उपसरपंच हे सांगतात बाबा मोजणी करा, मोजणी करा म्हणून ते शेतकरी इथं येतात. इथं आल्यानंतर भूमी अभिलेख सांगतं की तुम्ही मोजणीसाठी नकाशे काढा, जे काय कागदपत्रे गरजेचे आहेत ते, त्यासाठी इथं अर्ज देतात. पण इथं भूमी अभिलेख आज परिस्थिती अशी आहे की ते अर्जाची पोचसुद्धा देत नाही, मग त्यांच्याकडे कुठलं रेकॉर्ड राहत नाही. मग आता असं सुद्धा होतं आहे की भ्रष्टाचार जेव्हा येईल, पैसे देईल त्याचं काम लवकर, मग ह्यांच्याकडे ते सुद्धा रेकॉर्ड नाही. आम्ही अशी माहिती घेतली की आम्ही पोच कुठली देत नाही. आज निवेदन दिल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्ही पोच देतो. मग ते एक आपल्याला शेतकऱ्यांना एक पॉईंट झालेला आहे की ते 8 दिवसामध्ये तरी नक्कल भेटेल. दुसरी गोष्ट अशी की आज यांच्याकडे विचारणा करण्यात आली की मोजणी प्रलंबित किती प्रकरण आहेत, तर आज 1200 प्रकरणं प्रलंबित आहेत या ठिकाणी. 1200 प्रकरणासाठी जी कर्मचारी पाहिजेत त्या संख्येनं कर्मचारी नाहीत. तर प्रशासनाला आमचा एक असा विचारायचे की आज मोजणी इथं शेतकरी पैसे भरत असतो, म्हणजे तिकिटापासून पाकिटापासून सर्व जी काय लागणारा मोजणीचा खर्च आहे तो हा शेतकरी भरत असतो. ते पैसे तुमच्या शासनाच्या तिजोरीत पैसे भरतो, पण तुम्ही वेळेत सुद्धा शेतकऱ्याची मोजणी करत नाही. आज 1200 प्रकरणं म्हणजे त्या आज शेतकऱ्यानं मोजणी करायची कधी? जर एखाद्याने शेती दाबली असेल, काय केलं असेल, ज्याच्यावर अन्याय होईल तोच शेतकरी आज इथे येतोय. मग परिस्थिती अशी अशी आहे, ह्या गोष्टीतून वाद घडतात, म्हणजे मर्डरपर्यंत सुद्धा प्रकरणं घडलेली आहेत. तर ह्याला सगळ्याला जबाबदार भूमी अभिलेख आहे. आज तुमच्याकडे एवढी प्रकरणं आहेत, तुम्ही वरिष्ठांना सांगितलं पाहिजे की इथून पुढं आम्हाला एवढा कर्मचारी वर्ग पाहिजे, स्पेंडिंग काम आमची आहे ती, ते सुद्धा केलेलं नाही. आणि मोजणी करणारी सुद्धा कर्मचारी काय काय भ्रष्ट आहेत, नकाशे देत नाहीत. आणि जरी मोजणी झाली तरी जी शेतकऱ्याच्या भाषेमध्ये कळतं की बाबा ही इतकं फूट आहे तितकं फूट आहे, ह्यात देत नाहीत, त्या कपत्रात मला वाटतं त्या ह्याच्यात देतात स्केलवरती, की ज्याचं ती शेतकऱ्याला ज्ञान नाही. मोजणी करताना तुम्ही फुटात करताय, त्या पद्धतीने जी समाधान होईल शेतकऱ्याचं त्या पद्धतीचंच मोजणी करून दिली पाहिजे आणि करेक्ट दिली पाहिजे, दोघांनाही नकाशे दिले पाहिजे, म्हणजे वाद होणार नाही.
ताबडतोब शासनानं ह्या ऑफिस.
माने आम्ही सांगितलेलं आहे भूमी अभिलेखला आणि प्रांतांना सुद्धा निवेदन देणार आहे की आज एवढी प्रकरणं प्रलंबित आहेत, कामं स्पेंडिंग आहेत, शेतकऱ्याचे वाद होत आहेत, ऊसतोड चाललेली आहे, आता क्षेत्र मोकळी झालेली आहे. जर कर्मचारी वाढवले नाहीत आणि कामं जर वेळेत पूर्ण नाही केले तर येणाऱ्या 10 दिवसामध्ये आम्ही ह्या भूमी अभिलेखला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या स्टाईलने टाळा ठोकायचा कार्यक्रम करू आणि याला अभिलेखचा सर्व इथला जो स्टाफ आहे तो जबाबदार राहील.
अरविंद जाटे एकंदे गट नंबर 194चा अ मोजणी झाली मागच्या 3 वर्षात. सदर संपादन क्षेत्र 2 एकर असताना त्या गटातलं सातबारा 3 एकराचा बांधलेला आहे, तरी पुजारे यांनी मोजणी करून हा नकाशा नसताना, 1 एकराचा नकाशा नसताना त्या क्षेत्राची मोजणी करून त्यांनी नकाशा बनवला. भूमी अभिलेखमध्ये नकाशा संपादनाचा नाही, चुकीच्या पद्धतीनं नकाशा बनवण्यात आला 1 एकराचा, आणि त्याच्यासाठी BNDची केस त्या मालकानं माझ्या विरुद्ध केलेली आहे, करणं अशी घाळ केलेली आहे. याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
जाधव, गट नंबर 261ची कोर्ट कमिशनची मोजणी 12 तारखेला केली.
इकडे जाऊन करा बाबा.
12 तारखेला करून हाजीखुणा कायम केल्या कोर्ट कमिशननं, प्रतिभा एच जाधव मोजणीदार त्यांनी. आणि परत नंतर 28 तारखेला त्यांनीच अतितातडीची मोजणी मागवून, कोर्टात केस चालू असताना सुद्धा अतितातडीची मोजणी मागवून परत हाजीखुणा वेगवेगळ्या दाखवल्या दुसऱ्या गटात.
त्या गटातनं ज्या 55 मीटर एका बाजूला येत होतं, 51 मीटर, 55 मीटर, तिथं 59 मीटर दाखवलं, म्हणजे जादा दुसऱ्या गटात. आणि खाल पश्चिमेच्या बाजूलाही तसंच केलं, म्हणजे 4-4 5-5 मीटरचा फरक आणि 800 फूट 850 फूट 1200 फूट लांबी आहे. 4 मीटरचा फरकानं 1200 फूट जर दाखवत असलं तर ती मोजणी बरोबर आहे का? आणि ह्यांना पत्रानं कळवलं, मागितलं होतं पत्रानं की बाबा तुम्ही आम्हाला नकाशा दिला तर त्याचे मोजमाप करून स्केल टाकून दिल, नुसता स्केल टाकून नको ना नकाशा आम्हाला, लांबी रुंदी जर पाहिजे ना त्याची लांबी रुंदी देतात का?
लांबी रुंदी मेन तोच विषय आहे.
देत नाहीत ती, देत नाहीत.
लांबी रुंदी देत नाही.
आता वस्तुस्थिती दोन्ही नकाशे आहेत, ह्याच्यात फरक किती? ह्या अतितासाठीच्या मोजणीचा नकाशा आहे, कोर्ट कमिशनचा आहे, त्या नकाशा आहे, कोर्टाचा शिक्का सुद्धा आहे त्याच्यावर. दोन्ही इतकी तफावत आहे की जवळजवळ 5-7 गुंठ्याचा फरक पडला आहे. आणि ह्यांना जून महिन्याचा अनुपन अहवाल दिला आहे GR प्रमाणे की बाबा अशी अशी मोजणी झाली, तर नुसतं हे काढतो, बघू करू, ह्याच्यातच चाललंय यांचं.
मंजूर नाही. मी रोजच जातो बांधावरती भांडणं असते यांची मोजणीबद्दल ह्याच्याबद्दल, तरी मोजणी म्हणलं केले का तर केले, तर त्यांना कुठले मोजमाप देत नाही ती.
फुटामध्ये.
फुटामध्ये कुठलीच मोजमाप नाही. इथं खून केली तर तुम्ही दगड राहा खांब राहा असे बोलते. काय खून नसते, काय नसते. अंदाजून ते दारू मटणं खाते ती आणि सरळ माघारी ती. कामं यांची व्यवस्थित नाही.